प्रबोधनकार भीमशाहीर सदानंद मोरे यांना कर्तव्यदक्ष आदर्श समाजसेवक पुरस्कार 2025 लातूर येथे सन्मानित. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. महाराष्ट्र पोलीस मित्र सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य वतीने मातृभूमीचे रक्षण करणे हेच प्रत्येक भारतीयांचे प्रथम कर्तव्य आहे. गौरव कर्तव्याचा सत्कार सेवकाचा राज्यस्तरीय पुरस्काराचे मानकरी सत्काराचा कार्यक्रम दिनांक 19/10/2025ला भालचंद्र ब्लड बँक मध्यवर्ती बसस्थानकाच्या मागे लातूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णाराव पाटील, विधिमंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून लातूर जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष घोडके, पत्रकार voice of media Rajendra Bargude, doctor Babasaheb Ambedkar सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष सुशील चिकटे, सिद्धार्थ कवटेकर, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक सुफी सय्यद संशोधन संस्थापक सचिव प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडवे, उषा धावरे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात अकोला जिल्ह्यातील दापुरा येथील रहिवासी प्रबोधनकार भीमशाहीर सदानंद मोरे यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ, शाल, मानाचा फेटा, कर्तव्यदक्ष आदर्श समाजसेवक पुरस्कार 2025 सन्मानित करण्यात आले. यावेळी भीमशाहीर प्रदीप कडबे, रामटेक नागपूर, RB Dhage, Savita Bharti, Ranjana Hasure, Udya Bhosale, Balasaheb Madade, doctor Vikas Nilangekar, doctor Ramling Jawade, Vishal Shinde, doctor Ramrao Pawar, doctor Baliram Pawar, doctor Shivaji Gade, Ajay Patil, advocate Ganesh Kamble, Dayanand Kale, advocate Laxman Shinde, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक सुफी सय्यद समशुद्दीन, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक महादेव गपाड यांनी केले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.